मला मंत्रिमंडळात नाव असल्याचं सांगण्यात आलं, सुधीर मुनगंटीवार यांनी केली व्यक्त खंत. महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार अखेर पार पडलेला आहे आणि या विस्तारात अनेक दिग्गज नेत्यांना डच्चू देण्यात आला आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांना देखील मंत्रिपदाची संधी देण्यात आलेली नाही. त्यानंतर सुधीर मुनगंटीवार आज माध्यमांसमोर आले. त्यांनी पत्रकारांनी त्यांना नाराज आहात का असा प्रश्न विचारला. त्यावर त्यांनी एक खंत व्यक्त करत आपण नाराज नसल्याचं स्पष्ट केलं. मी व्यथित असण्याचं कारणच नाही आणि मी कधीच व्यथित होत नाही. पक्ष मला जे पद देतो मी त्या पदासाठी काम करतो. फक्त एवढीच इच्छा आहे, मंत्रिमंडळात माझं नाव आहे असं मला सांगण्यात आलं आणि काल ते नव्हतं, एवढाच मुद्दा आहे. कालपर्यंत नाव असताना काल ते का वगळण्यात आलं ते मला माहीत नाही. बाकी याबद्दलची कोणतीही माहिती नाही. मी व्यथित नाही. मंत्री म्हणून कॅबिनेटमध्ये मी गोरगरिबांचे विषय मांडायचो, आग्रहपूर्वक मांडायचो, आता विधानसभेत मांडेन असं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितलं आहे की वेगळी जबाबदारी पक्षाची देण्यात येणार आहे, त्यामुळे तुमचं नाव मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं का असा प्रश्न सुधीर मुनगंटीवार यांना विचारला असता मग तेच खरं कारण, कारण ते सर्व त्यांनाच माहिती असणार. त्यांनी सांगितलं आहे तर मग माझ्याकडून उत्तर का घेत आहात? माझं वरिष्ठ पातळीवर कुणाशी बोलणं झालं नाही, पण तुमचं झालं आहे ना. तुम्ही वरिष्ठ पातळीवर काहीतरी बोललात ना की माझ्यासाठी संघटनेचं काहीतरी पद ठेवलेलं आहे म्हणून, असंही मुनगंटीवार यांनी म्हटलेलं आहे.
नाही, मला संधी का दिली नाही याचं उत्तर मी कसं देऊ?
राहू दे आता, मी मध्येच येणार.
पण संधी दिली नाही म्हणून मी नाराज नाही.
कसं काय येऊ?
मी आमदार आहे, मंत्री म्हणून मंत्रिमंडळाच्या प्रत्येक बैठकीत मी माझं मत मांडायचो. आता आमदार म्हणून माझ्या मतदारसंघाच्या जनतेच्या हितासाठी माझं मत संसदीय आयुधांचा उपयोग करून मी निश्चित मांडेल.
काय वाटतं भाऊ, यादीत तुमचं नाव होतं असं तुम्ही बोललात, काय नाव कुठलं?
हे तर मला कसं समजेल? हे तर आमचे नेते जे आहे देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेब सांगते. हा, मी जेव्हा देवेंद्रजीच्या नावाचा प्रस्तावक म्हणून, मुख्यमंत्री म्हणून मी आणि चंद्रकांत दादा पाटील यांनी आम्ही त्यांचं नाव सुचवलं, तेव्हा त्या भाषणात ते एक चांगलं वाक्य बोललं, ते म्हणा श्रद्धा आणि सबुरी, बस हेच वाक्य महत्वाचं आहे.
आपण वरिष्ठ नेते आहे भाऊ, अनेक जबाबदाऱ्या तुम्ही पक्षाच्या या ठिकाणी सांभाळलेल्या आहेत, तरी सुद्धा तुमचं नाव वगळण्यात काय कारण असू शकतं? आणि
अहो, कारण मी नाही सांगू शकत, म्हणून तर मी तुमच्याकडे येत नव्हतो. आता तुम्ही मला इथं येऊन मला विचारता.
अहो, मंत्रीपद नाही मिळालं पण केंद्रात किंवा राज्यात जर भाजपकडनं कुठलं मोठं पद देण्यात येत असेल तर तुम्ही स्वीकार करणार आहे का?
मुख्यमंत्री साहेब पण म्हणले ते.
अहो, मोठं पद छोटं पद कोणतंच नसतं. एक कोटीचा आरसा सुद्धा दहा रुपयाचा, एक कोटीचा डायमंडचा दागिना दहा रुपयाचा आरसा नसेल तर कवडीच्या कामाचा. मोठं पद छोटं पद थोडी आहे. आमदार हे तुम्हाला काही छोटं पद वाटतंय? मग तुम्ही असं विचारत काय?
मोठं पद म्हणजे मोठी जबाबदारी.
अहो, जे देईल तेव्हा पाहू ना. आज त्याच्यावर काय मत व्यक्त करायचं?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.